गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. रक्षाबंधन, बहीण भावाच्या मधुर पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन आहे 9 ऑगस्ट रोजी. तर आता प्रत्येकालाच वाटतं की आपण आता माहेरी जावं, भावाच्या हातात राखी बांधावं, सगळ्यांना भेटावं, भावासोबत गप्पा गोष्टी कराव्या, मज्जा मस्ती करावी, असं प्रत्येकाला वाटतं. तुमच्यासारखंच मला देखील हेच वाटतं आहे आणि मलाही आतुरता लागली आहे की मीही माझ्या माहेरी जाऊन सगळ्या भावांना भेटावं, गप्पा टप्पा माराव्यात. पण असो, तर बघा, आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला भावाच्या हातात राखी बांधायची आहे, तर ती राखी सगळ्यात आधी आपल्याला सिद्ध करायची आहे. आता राखी सिद्ध करणे म्हणजे काय, ती सिद्ध कशी करायची, त्यानंतर राखी बांधण्याचा योग्य मुहूर्त कोणता आहे, राखी नेमकी 8 तारखेला बांधावी की 9 तारखेला बांधावी, त्याही नंतर भद्रा काळ यावर्षी आहे का, अशा प्रत्येक गोष्टींची मी तुम्हाला आज छान माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती मिळेल. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. तर बघा, बहीण भावाच्या मधुर पवित्र नात्याचा सण म्हणजे आहे रक्षाबंधन. आता या दिवसाची वाट प्रत्येक बहीण भाऊ अगदी आतुरतेने बघत असतो, कारण की घरात सगळेजण जमणार असतात, एक उत्साहाचं वातावरण असतं. राखीच्या धाग्यात अडकलेले भावा बहिणीचे बंधन सर्व नात्यांमध्ये एक वेगळंच असतं. त्यामुळे यावर्षी रक्षाबंधन आहे 9 ऑगस्ट रोजी. तशी पौर्णिमा लागणार आहे 8 ऑगस्ट 2025 दुपारी 2 वाजून 12 मिनिटाला लागणार आहे, तर ती 9 ऑगस्ट दुपारी 1 वाजून 21 मिनिटांपर्यंत संपणार आहे. तर बघा, उदय तिथीनुसार रक्षाबंधन हे 9 ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. आता रक्षाबंधनचा शुभ मुहूर्त आहे सकाळी 5 वाजून 47 मिनिटाला सुरू होणार, तर तो दुपारी 1 वाजून 24 मिनिटापर्यंत असणार आहे. म्हणजे टोटल 7 तास 10 मिनिटाचा शुभ मुहूर्त आहे आपल्या भावाच्या हातात राखी बांधण्यासाठी. आता कोणत्या काळात राखी बांधायची नाही, तर बघा, राहू काळ. राहू काळ सुरू होत आहे सकाळी 9 वाजून 7 मिनिटाला, तर तो असणार आहे 10 वाजून 47 मिनिटापर्यंत. म्हणजे राहू काळ हा 1 तास 40 मिनिटापर्यंत असणार आहे. तर या राहू काळामध्ये आपल्याला आपल्या भावाच्या हातात राखी बांधायची नाहीये, कारण की हा राहू काळ अशुभ मानला जातो. आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे भद्रकाळ असणार आहे का? तर बघा, यावेळीच्या राखी पौर्णिमेला भद्रकाळ असणार नाहीये, त्यामुळे आपल्याला निश्चिंत व्हायचं आहे आणि निश्चिंत होऊन आनंदाने भावाच्या हातात राखी बांधायची आहे. आता भद्रा काळात राखी न बांधण्याचं कारण काय आहे की पौराणिक कथेनुसार रावणाच्या बहिणीने त्याला याच भद्रा काळामध्ये राखी बांधली होती आणि त्याचा विनाश कसा झाला ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे असं मानलं जातं की भद्रा काळामध्ये भावाला राखी बांधायची नसते.
आता सगळ्यात मोठा प्रश्न, रक्षाबंधनला राखी सिद्ध कशी करायची आणि का करायची? तर बघा, राखी ही एक राखी नाही आहे, तर ते एक रक्षासूत्र आहे जो आपण आपल्या भावाच्या मनगटावर बांधत असतो. का? कारण की त्याचं प्रत्येक संकटापासून रक्षण व्हावं, वाईट लोकांपासून, वाईट संगतीपासून, वाईट वेळेपासून, सगळ्या संकटापासून माझ्या भावाचं रक्षण व्हावं, त्याचं आरोग्य चांगलं राहावं, त्यानंतर त्याची उत्तरोत्तर भरपूर प्रगती व्हावं, त्याने हाती घेतलेल्या प्रत्येक कामात त्याला यश मिळावं, असं आपला भरपूर आशीर्वाद आपल्या भावासाठी असतो. म्हणून ते एक रक्षासूत्र आहे आणि ते देवांच्या आशीर्वादाशिवाय अजिबात सिद्ध होत नाही. त्यामुळे आपल्याला आदल्या दिवशीच म्हणजे राखी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी किंवा 2-3 दिवस आधी जर तुम्ही आणल्या असतील, आणणार असाल तर राखी आणल्या आणल्या सगळ्यात आधी आपल्याला ती राखी आपल्या देवासमोर ठेवायची आहे. आता फक्त देवासमोरच ठेवायची का तर नाही. बघा, ती एका ताटामध्ये घ्या, राख्या ठेवा, दिवा लावा तुपाचा, शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा, दिव्याची पूजा करायची. त्यानंतर आपल्या ज्या पण राख्या आपण आणलेल्या आहेत त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे, त्याला बेलपान अर्पण करायचं आहे, तुळशीचं पान अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहे. धूपदीप दाखवून मनोमन आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी, चांगल्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. त्याने जे पण कोणतं काम हाती घेतलं त्याला चांगलं त्यात घवघवीत यश मिळू दे, त्याचं वैवाहिक जीवन चांगलं राहू दे, त्याचं जीवन चांगलं राहू दे, आलेल्या प्रत्येक संकटाला सामोरं जाण्यासाठी माझ्या भावाला बळ दे, अशी मनोमन आपल्या भावासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र कोणता बघा, ओम रक्षाय नमः, ओम रक्षाय नमः असा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असा एक एक माळ जप करायचा आहे आणि ती राखी म्हणायचं आहे की हे देवा महादेवा, आपल्या आशीर्वादाने ही राखी सिद्ध करा. ज्या हातावर ही राखी बांधेल, ज्या मनगटावर मी ही राखी बांधेल तिथे जास्त वेळ संकट टिकणार नाही किंवा संकटच येणार नाही, अशी प्रार्थना करायची आहे महादेवाला. आणि ती राखी रात्रभर किंवा निदान 5-6 घंटे तरी आपल्याला ती देवासमोर ठेवायची आहे. आणि आता ते महादेवाचं रक्षासूत्र आहे बरं का, तर ती उचलताना आपल्याला उजव्या हाताने उचलायची आहे. आणि जेव्हा तुम्ही आपल्या भावाला ओवाळणार आहेत तर तेव्हा भावाला आधी गंध अक्षता लावायची आहे, त्याचं औक्षण करायचं आहे आणि त्याच्या हातावरती राखी बांधताना म्हणायचं आहे की बघ, आता ही फक्त राखी नाही आहे तर महादेवाचं रक्षासूत्र आहे आणि तुला महादेवाचा भरपूर आशीर्वाद मिळो, तुझी खूप प्रगती हो, तू दीर्घायुष्य हो, अशी मनोमन प्रार्थना करायची आहे आणि ती राखी आपल्याला आपल्या भावाच्या हातावरती बांधायची आहे. तर बघा, म्हणजे आपल्या भावाला आपलं प्रेमच नाही तर देवांचा आशीर्वाद देखील मिळणार आहे. त्यामुळे ही राखी सिद्ध करायला विसरू नका. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे जी मी तुम्हाला सांगते आहे. प्रत्येकाने ही गोष्ट आवर्जून करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. यासाठी शेअर करा की प्रत्येक बहिणीला प्रत्येक बहिणीला ही माहिती मिळाली पाहिजे आणि तिने देखील ही कृती करावी अशी माझी माझी काय सगळ्या बहिणींचीच इच्छा असते, म्हणून प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ गेलाच पाहिजे. तर बघा, आवडली असेल माहिती तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर कराल हे मला माहितीच आहे. भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.